नमस्ते, मी योगेश कुटे. लेट्सअपमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. रात्रीची भारतीय लोकांची जी सकाळ रात्र जी होती ती अतिशय खुशीमध्ये गेलेली होती आणि विनेश फोगाट ही काहीतरी पदक घेऊन भारतात परतेल अशी अनेकांना आशा आणि तसं विश्वासही होता. पण प्रत्यक्षात काही तासानंतर सगळं चित्र बदललं आणि ही जी यशकथा होणार होती ती अक्षरशः रडकथा झाली. तर नक्की काय घडलं, नक्की कशामुळं विनेश ही स्पर्धेतनं बाहेर पडली, अपात्र झाली, याबाबत अनेक दावे प्रतिदावे केले जात आहेत. आणि यातला वाईट मुद्दा असा आहे की या निमित्तानं विनेशला पुन्हा काही राजकीय ट्रोल्स देखील तिच्या मागे लागलेले आहेत. तिच्या एकूण भूमिकेविषयी अतिशय खालच्या पातळीवरती बोलत आहेत आणि पुन्हा एकदा भारतीय क्रीडा विश्वामध्ये एक थोडंसं सन्नाटा पसरलेला आहे या सगळ्या प्रकारामुळे. तर याबाबत पूर्ण आपल्याला हा विषय समजून घेण्यासाठी आज माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि विवा या फुटबॉल विषयक मासिकाचे संपादक आशिष पेंडसे. आशिष, तुमचं लेट्सअपमध्ये खूप खूप स्वागत. आणि या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी माझा पहिला बेसिक प्रश्न आहे की खरोखरीच विनेश फोगाटचं काही चुकलेलं आहे की काही सिस्टीममध्ये काही सबोटाज झालेला आहे?
योगेश, तू विवा फुटबॉलचा उल्लेख केला तर मला 1998च्या फिफा वर्ल्ड कपची आठवण झाल्याशिवाय राहत नाही.
बरं.
फ्रान्समध्ये होता आणि ब्राझील आणि फ्रान्स यांच्यात ती फायनल होणार होती. ब्राझीलचा रोनाल्डो हा अप्रतिम फॉर्म मध्ये होता आणि त्यांनी एक हाती फायनल मॅच जिंकून दिली असती अशी परिस्थिती होती. मात्र त्या मॅचच्या दिवशी सकाळी रोनाल्डोला कुठल्या तरी अनाकलनीय कारणामुळे त्याला हॉस्पिटलाइज करायला लागलं. तो सामन्यामध्ये खेळेल की नाही अशी शंका होती आणि तो थेट अँब्युलन्सनी सामना खेळायला आला. आणि आज तागायत रोनाल्डोला त्या दिवशी नेमकं काय झालं हे गूढ आज तागायत कायम आहे. आता त्याच फ्रान्स भूमीवरती, त्याच पॅरिसच्या भूमीवरती, त्याच स्टेट डी फ्रान्सच्या परिसरामध्ये हा जो काही ऑलिम्पिकचा सगळा सोहळा रंगतो आहे, आपण काय जितेंगे इंडिया असं करत सगळ्या भारतीय ऍथलीट्सना आपण समर्थन देतो आहे, तिथंच विनेश फोगाटची ही काय शोकांतिका म्हणूयात, धक्कादायक breaking news, heart breaking news म्हणूया, ती गूढ बनून राहणार आहे नक्की.
बरं.
तू म्हणालास की प्रोसेस काय असते. एक गोष्ट सुरुवातीला सांगतो की साधारणपणे हे जे कुस्तीगीर असतात किंवा कुठल्याही वजनी गटातल्या स्पर्धा असतात त्याच्यामध्ये कमी वजनी गटात खेळणे फायद्याचं असतं. म्हणजे ती जर 50 किलो या वजनी गटात खेळत असेल तर साधारण 52-53 किलोचे कुस्तीपटू किंवा कुठलाही ऍथलीट आपले वजन कमी करून या गटात खेळतो, नाहीतर त्याला 60, 65 आणि 70 अशा पुढच्या मोठ्या वजनी गटाच्या पैलवानांशी किंवा प्रतिस्पर्ध्याशी सामना करणे अत्यंत जड जातं. सो वजन कमी करणं हा सोपा उपाय असतो, हे सगळेच जण, it's a standard practice. पण त्याच्यामध्ये धोका असा आहे, एकदा कमी केलेलं वजन वाढणार नाही ना, आणि ते वाढलं तर बरोबर आपल्याला पाहिजे त्या मार्जिनमध्ये नियंत्रित राहील, हे चेक करणं ही अत्यंत तारेवरची कसरत असते.
बर.
आता काल नेमकं हेच झालं की मुद्दा क्रमांक 1, तिला एका दिवसात बाउट खेळायला लागल्या.
हा.
आता ऑलिम्पिकच्या नियोजनाबाबत प्रचंड टीका सगळेच ऍथलीट्स करतायत. म्हणजे नदालनी सांगितलं होतं की भर दुपारच्या उन्हामध्ये मला लागोपाठ 2 मॅचेस तुम्ही खेळायला लावतायत, पण ऑलिम्पिक आहे म्हटल्यानंतर ते हे पुढे मागे होणारच आहे. काल ती 3 तिच्या ज्या लढती खेळली, अप्रतिम खेळली, जिंकली, ती फायनलला गेली. पण हे होताना शारीरिक मानसिक दृष्ट्या ती प्रचंड तिची काय तिने भयंकर ती दमछाक झाली तिची, आणि त्याच्यामुळे ती ऑलमोस्ट डिहायड्रेट होऊन कोसळणार का काय अशी परिस्थिती होती. कारण स्पर्धेच्या दिवशी सकाळी जेव्हा वजन केलं जातं ते कमी भरण्यासाठी अनेकदा हे स्पर्धक रिकाम्या पोटी सुद्धा लढतीला सामोरे जातात. याच्याही आधी अनेकदा कुस्ती महासंघाच्या स्पर्धांमध्ये, वर्ल्ड कपमध्ये किंवा ऑलिम्पिकमध्ये अशी उदाहरणं झालेली आहेत.
बर.
म्हणून ह्या 3 लढतीनंतर तिला हायड्रेट करण्यासाठी, तिच्या शरीरातली लिक्विडची पातळी, पाण्याची पातळी वाढवण्यासाठी तिला वैद्यक सल्ल्यानुसार जे काही डाएट दिलं गेलं ते डाएट तिला देण्यात आलं, कारण नाहीतर ती उभी राहणं शक्य नव्हतं आजच्या फायनल लढतीला. मात्र ते डाएट देताना त्याच्यानंतर जे वजन नियंत्रणात आणण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया करताना काहीतरी गल्लत झालेली आहे.
अच्छा.
आता ती काहीतरी गल्लत काय आहे इथेच तर खरं पुढची ब्रेकिंग बातमी आहे.
दुसरा यातला महत्त्वाचा मुद्दा आहे, तिचं जे वजन कालच्या स्पर्धेमधलं होतं ते 50च होतं का की ते 52 किलो होतं? हा जरा अनेकांमध्ये घोळ आहे. म्हणजे फायनलच्या आधीचं हे वजन आहे की आधीच्या सामन्यातलं हे वजन आहे?
नाही, काल जेव्हा संध्याकाळी तिचे तिन्ही सामने झाले त्यावेळेला तिचं वजन वाढलेलं होतं. त्याचे मेडिकली 2 कारणं सांगतात, ज्याला ॲड्रेनल रश म्हणतात, की त्या उत्तेजित अवस्थेमध्ये आपण असतो. भावनिकदृष्ट्या ती प्रचंड उत्तेजित झाली होती, अत्यंत इमोशनली ती या सगळ्या लढती खेळली. शारीरिक, मानसिक, भावनिक या सगळ्या ॲड्रेनल रशमुळे आणि आपलं रक्ताभिसरण आणि एकूणच चलनवलन जे आपल्या शरीराचं असतं ते वाढल्यामुळे तसं ते वजन तिचं वाढलं आणि ते साधारण तू म्हणतो त्याप्रमाणे 1.5 ते 2 किलोनी वाढलं होतं वजन.
बरं.
ते नियंत्रणात आणण्याची प्रोसेस सुद्धा सुरू झाली होती. मात्र त्याचबरोबर तिचं डिहायड्रेशन जे झालं होतं, सो शरीरातल्या जी लिक्विडची पातळी जी कमी झाली होती ती मेंटेन करण्यासाठीच योग्य वैद्यकीय तज्ञांच्या सल्ल्यानेच तिला उपचार दिले गेले आणि तिचं वजन नियंत्रणात आणलं गेलं.
आता त्याच्यातली सगळ्यात महत्वाची बाब अशी आहे की कोणतेही मल्ल किंवा वजन नियंत्रणात आणण्यासाठी घाम गाळायला लागतो, शब्दशः घाम गाळायला लागतो, म्हणजे तुमचं ते वजन परत रिस्टोअर होतं. त्यासाठी सोनाबाद सारखे प्रकार असतील, सायकलिंग असतील, हेवी कार्डियाक एक्झरसाइजेस ज्याला म्हणतात, ट्रेडमिल वरती धावणं असेल, सायकलिंग असेल, दोरीच्या उड्या मारणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी करून ते जे तुमच्या शरीरातलं जे वजन तात्पुरतं चढलेलं असतं ते उतरवलं जातं. हे काल रात्रभर हे सगळं नाट्य आपल्या विनेश फोगाट आणि एकूण भारतीय पथक, त्यांचे वैद्यकीय सल्लागार हे करत होते. फिंगर्स वेअर क्रॉस, 15 मिनिटाचा वेळ असतो, त्या 15 मिनिटात तुम्ही वजन करू शकता स्पर्धेच्या दिवशी सकाळी. मात्र त्या 15 मिनिटात हे 70-100 ग्रॅम जे काही आहे ते उतरवणं शक्य झालं नाही.
पण 100 ग्रॅम हा तसं जर पाहिलं तर एकूण फारच छोटा फरक आहे. असे काही नियम आहेत का की बुवा पुढे प्लस मायनस एखादा टक्का, अर्धा टक्का असं काही सवलत काही तिथे आहे का?
जसं आपण राजकारणात बघतो, there is hardly a little margin of error. So <laughs> तसंच आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये तर सध्या तंत्रज्ञान असेल किंवा स्पोर्ट्स सायन्सेस, क्रीडा वैद्यकशास्त्र इतकं प्रगत झालंय की अक्षरशः एक एक ग्रॅमचा हिशोब मोडला जातो, एक एक इंचाचा हिशोब असतो आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या कुठलीच सवलत किंवा हे 10 का दम सारखं 10 ते 20 दरम्यान किंवा 50 ते 52 दरम्यान असं काही कुठे कोणालाच संधी नसते. नियम हे सगळ्यांसाठी सारखे आहेत, सगळ्यांना हे नियम आधीपासून माहिती आहेत. त्याच्यामुळे या नियमात राहून व्यवस्थित ऍथलीटची मॅनेजमेंट करणं हे आपल्या पथकाचं प्रमुख काम असतं, वैद्यक तज्ञांचं ते प्रमुख काम असतं.
दुसरा यातला जो महत्त्वाचा मुद्दा आहे, तिने जो उपांत्य फेरीमधला जो सामना जिंकलेला होता, मग त्या सामन्याच्या निकालावर या सगळ्या प्रोसेसचा काय परिणाम झालेला आहे?
नाही, आता मुळात एकतर तिला अपात्रच ठरवण्यात आलेले आहे. म्हणजे केवळ तिला फायनल मधनच नव्हे तर पूर्णपणे या स्पर्धेतनं तिला डिस्क्वालिफाईड करण्यात आल्यामुळे ती आता एकदम तळाला पोचली आहे. अशा केसमध्ये अमेरिकेची जी मल्ल जी आहे ती फायनलला पोचलेली आहे, तिला पुढे चाल म्हणजे वॉकओव्हर दिला जाईल, तिला सुवर्ण पदक दिलं जाईल, रजत पदक म्हणजे सिल्वर मेडल कोणालाच दिलं जाणार नाही आणि ब्रॉन्झ पदकाच्या ज्या मानकरी आहेत, ज्या खालच्या 3 नंबरच्या आहेत, त्यांना ब्रॉन्झ पदक मिळेल, अशी साधारण व्यवस्था असते. त्याच्यामुळे कुठलंच पदक तिला मिळणार नाही, ती पूर्णपणे या स्पर्धेतनं अपात्र ठरली आहे.
एकूण या सगळ्या प्रकाराबद्दल जो सगळ्या याला जी पार्श्वभूमी आहे ती भारतीय कुस्तीगीर संघाच्या कारभाराची देखील पार्श्वभूमी आता या सगळ्या नाट्याला मिळालेली आहे. अनेकांनी असं म्हणजे दोन्ही बाजूने मतं व्यक्त होत आहेत की विनेशनं 52 किलो गटातच खेळण्याचं ठरवलेलं होतं, मात्र तिनं चुकूनच किंवा एका हेतुपूर्वक तिनं 50 किलोचा गट निवडला, हे खरं आहे का?
मुळात याच्यामध्ये ही सगळी पार्श्वभूमी म्हणजे जंतर मंतरवरती जे झालं, विनेशने जे आंदोलन पुकारलं होतं त्याचे राजकीय पडसाद उमटले, त्याचे सामाजिक पडसाद उमटले, हे सगळं आपण एका बाजूला जर ठेवलं तर ॲज अ प्रोफेशनल ॲथलीट आणि जेव्हा भारताचं पथक कुठल्या ऑलिम्पिक सारख्या सर्वोच्च स्पर्धा खेळायला जातं तेव्हा हे निर्णय काही एका रात्रीत होत नाहीत. हे निर्णय काही म्हणजे युनिलॅटरली कोणीतरी एकाने ते लादल्यासारखे होत नाहीत, ते सर्वानुमते घेतले जातात. त्याच्यामध्ये ॲथलीट्सना विश्वासात घेणं अपेक्षित असतं, त्यानुसारच ही सगळी प्रक्रिया झाली होती. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की ही मिसमॅनेजमेंट का झाली? कुठल्याही परिस्थितीत आपला ॲथलीट हा अपात्र ठरू नये कोणत्याच खेळामध्ये, याची सर्वोत्तम म्हणजे याची मॅक्झिमम दखल ही संघ व्यवस्थापनाने घ्यायला पाहिजे. त्यात फायनल सारख्या लढतीच्या पूर्वी आदल्या दिवशी हे सगळे प्रकार होणं, आदल्या रात्री ह्या सगळ्या गोष्टी होणं, निश्चितच हा मिसमॅनेजमेंटचा, गैरव्यवस्थापनाचा किंवा चुकीच्या जजमेंटनी हे जे सगळे प्रोसिजर केली गेली त्या उपचारांचा हा सगळा परिणाम आहे. तिच्या भारतीय संघाच्या वैद्यक प्रमुखांनी PT Usha जी आपली भारतीय ऑलिम्पिक महासंघाची जी अध्यक्ष आहे, या सगळ्यांनी टिपिकल सरकारी स्टेटमेंट काढलेलं आहे, त्यांनी बाईटही दिलेला आहे आणि त्यांनी परिस्थिती कथन केली. पण कळीचा मुद्दा हा राहतो, या सगळ्या प्रकाराला जबाबदार कोण?
पण याच्यामध्ये ह्याच प्रश्नाचं उत्तर मला तो तुमच्याशी बोलताना शोधायचं आहे की खरोखरीच असा इतका म्हणजे जर सगळे नियम आधी ठरलेले असतात, अगदी 1 मिलीग्रामचा देखील फरक जर चालू शकत नाही, तर हे अपयश जे आहे ते भारतीय ऑलिम्पिक जे आपले असोसिएशन आहे तिचं अपयश आहे, संघाच्या व्यवस्थापनाचं अपयश आहे की सुद्धा फोगाटचे काही स्वतःबद्दलचे काही समज गैरसमज आहेत त्यातनं हा प्रकार घडला असावा?
आता परवा जसं लक्ष्य सेन अत्यंत म्हणजे झुंज देऊन नंतर तो हारला, गेम पॉइंट होता, तो मॅच जिंकायच्या परिस्थितीत होता.
हो.
त्यानंतर प्रकाश पदुकोण यांनी जो बाईट दिला होता आणि त्यांनी स्पष्ट वक्तेपणाने ते बोलले होते.
हो. हो.
आणि जेव्हा राहुल द्रविड असेल, प्रकाश पदुकोण असेल, गोपीचंद की जे एरवी कधी रिॲक्ट होत नाहीत, ती माणसं ज्या वेळेला रिॲक्ट होतात त्यावेळेला त्यांचा संताप खरंच म्हणजे त्यांना अनावर झालेला असतो. ते असं म्हणले होते की आपल्याकडे सर्वोत्तम दर्जाच्या पायाभूत सुविधा आहेत, अमेरिकन ऍथलीट्सना सुद्धा मिळत नाहीत अशा आपल्याकडे सुविधा आहेत, अशी मनुष्यबळ आपल्याकडे आहे. असं असताना आता सर्वस्वी ऍथलीटची जबाबदारी, क्रीडापटूंची जबाबदारी आहे की ज्यांनी अपेक्षित निकाल द्यावेत. तसंच अनेक असे मोठे खेळाडू आहेत किंवा अनेक असे खेळाडू आहेत की जे स्वतःचे पर्सनल ट्रेनर घेऊन जातात, त्या पर्सनल ट्रेनरसाठी ते आग्रह धरतात, प्रसंगी त्यांच्या स्वतःच्या खर्चाने ते पर्सनल ट्रेनर घेऊन जातात.
ओके.
संघाची म्हणून एक व्यवस्थापन असतोच, पण त्याच्या जुडीला या खेळाडूंचे पर्सनल सगळा स्टाफ तिथं देखरेख करत असतो.
अनेकदा संघ व्यवस्थापन आणि पर्सनल त्यांचे जे वैयक्तिक स्टाफ असतो याच्यामध्ये अनेकदा मतमतांतर, मतभेद झालेले आपण पाहिलेले आहेत आणि त्याच्यातनं मग थोडीफार कारस्थानं झालेली इतिहासात आपण भारत असं नाही अनेक परदेशी संघांबाबत, खेळाडूंबाबतही पाहिलेली आहे. दुसरी गोष्ट, ऑलिम्पिक जेव्हा आपण स्पर्धेला सामोरं जातो, चीफ डी मिशन जे गगन नारंग आहेत किंवा आपले जे वैद्यकीय पथकाचे प्रमुख आहेत त्यांच्यावरती खूप मोठी जबाबदारी असते की अगदी क्षुल्लक एखाद्या तक्रारीपासून खेलग्राम मधल्या किंवा स्पोर्ट्स विलेज मधल्या, ॲथलीट विलेज मधल्या तिथपासून ते अशा पद्धतीच्या अतिशय क्रिटिकल मुद्द्यापर्यंतची त्यांना डोळ्यात तेल घालून सगळं व्यवस्थापन बघायला लागतं.
अच्छा. हो.
मला वाटत नाही की कुठे ढिलाई झाली असेल. सो त्याच्यामुळे आणि विनेश सुद्धा ती काही नवखी नाहीये, ती याआधी अनेक म्हणजे राष्ट्रकुल असेल किंवा आशियाई लेवलच्या अनेक स्पर्धा खेळलेली आहे, कुस्तीचे ती जागतिक स्पर्धा खेळलेली आहे.
बर.
सो तिला सुद्धा या सगळ्या प्रोसेसची माहिती आहे. असं असतानाही फायनलच्या दिवशी, फायनलच्या सकाळी आणि त्या रात्री असं काय घडलं, हा परत एकदा हे गूढच राहणार का ह्याच्या पुढच्या काळात ते कुठल्या ना कुठल्या माध्यमातून उकल होणार, हे बघणं म्हणजे सगळ्यांचाच उत्सुकतेचा विषय आहे तो.
ओके. विषय याच्यामध्ये एक दुसरा एक जो मुद्दा सोशल मीडियावरती आहे की विनेश आणि तिच्या बाजूने बोलणारे खूप आहेत आणि तिच्याविषयी अतिशय खालच्या बाजूने जाऊन एक टीका करणारे देखील आहेत, तर याकडे तुम्ही नक्की कसं पाहता?
म्हणजे it's unfortunate. म्हणजे कुठल्याही ऍथलीटच्या बाबतीत, आता परत ऑलिम्पिकचं उदाहरण घ्यायचं झालं तर 1988च्या सोल, दक्षिण कोरियातला सोल येथे झालेल्या 100 मीटरच्या स्पर्धेत बेन जॉन्सन हा जिंकला. त्यांनी कार्ल लुईसला, जो मातब्बर त्यावेळचा होता, त्याला पराभूत केलं. मात्र तो लगेच झालेल्या डोपिंग टेस्टमध्ये, उत्तेजक द्रव्य चाचणीमध्ये तो दोषी त्याला सापडला आणि त्याचं सुवर्णपदक हिसकावून घेतलं गेलं.
बरोबर.
इथं असंही झालेलं नाहीये. इथं स्पर्धा होण्याच्या आधीच विनेशला अपात्र ठरवण्यात आलेलं आहे.
बरोबर.
अर्थात आपण आधीपासून म्हणलं तसं तिची गेल्या 2, 5, 6 महिन्यातली जी काही जंतर मंतर सगळं चालू आहे, आंदोलनं असतील, ज्या पद्धतीने कुस्ती महासंघाच्या गैरव्यवस्थापन असेल त्याच्याविषयी आरोप करत आहे आणि अक्षरशः देश ढवळून काढलेला आहे त्या सगळ्या गोष्टींनी.
हो.
या सगळ्या गोष्टीचं पार्श्वभूमी या अतिशय अनफॉर्च्युनेट निर्णयाला आहे, त्याच्यामुळे ते कॅरी फॉरवर्ड होणं स्वाभाविक आहे. सर्वप्रथम काल ती फायनलला गेल्यानंतर आम्ही कशी जिरवली, म्हणजे ब्रिजभूषण यांची किंवा केंद्र सरकारची, हा जरा थोडा उतावळेपणाचे रिॲक्शन दिल्या गेल्या, त्या खरं द्यायला नको होत्या. आपण खेळासाठी गेलो आहोत, खेळाची फायनल आपण खेळतो आहोत.
बरं.
साहजिकच राजकारण ऍक्शन रिॲक्शनचा खेळ आहे.
त्या ऍक्शनला आज रिॲक्शन आली आणि आता बरोबर विनेशवरतीच सोशल मीडिया आणि नेटकऱ्यांनी तिचाच डाव तिच्यावरती आज उलटवल्यासारखं झालं आणि आज तिच्यावरती अत्यंत हीन दर्जाची टीका होतीये. या दोन्ही बाजूच्या टीकांपासून आपण स्वतःला रोखलं पाहिजे. आत्ताचा प्रसंग खूप बाका आहे. म्हणजे एखादा ऍथलीट अशा पद्धतीने अपात्र ठरवला जातो, ती सुवर्णपदक जिंकण्याचे स्वप्न बघत झोपलेली असते आणि दुसऱ्या दिवशी अपात्र ठरते. त्यावेळेला अक्षरशः म्हणजे डेव्हास्टेशन म्हणतात, उद्ध्वस्त मनस्थिती.
मनस्थिती असते. अच्छा,
कोणीही आत्ता कोणाच्याही बाजूने आरोप करणं योग्य नाही. मात्र मी कायम म्हणतो आहे तसं खरं नेमकं काय आहे हे भारतीयांच्या समोर आलंच पाहिजे. याच्यामध्ये कोणतंही राजकारण, समाजकारण ना कुस्ती महासंघातलं ना राष्ट्रीय राजकारण कुठेही आलं नाही पाहिजे. सत्य हे आलं पाहिजे, कारण आपण प्रत्येक भारतीयांनी ऑलिम्पिक मधल्या प्रत्येक ऍथलीटला चिअर केलेलं आहे.
ओके. यातला एक जो मुद्दा होता की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं ट्विट आलेलं होतं किंवा माहिती पुढे आलेली होती की त्यांनी PT Usha यांना या सगळ्या प्रकरणामध्ये लक्ष घालायला सांगितलेलं होतं आणि एखादी काही विंडो ओपन होते आहे का हे देखील त्या निमित्तानं त्याची चाचपणी करणं अपेक्षित होतं. ते या विंडोची काही चाचपणी झाली का किंवा तसं काही करणं शक्य होतं का? आणि नरेंद्र मोदी यांचं आणि त्यांच्या ऑलिम्पिक त्या टीमचं जे काही बोलणं झालेलं आहे त्याचा काही परिणाम काही दिसून आला का?
नाही, सकाळीच स्पष्ट झालं होतं की तिला अपात्र ठरवण्याच्या निर्णयाबाबत कोणताही पुनर्विचार करण्यात येणार नाही, हे सकाळीच ठरवण्यात आलं होतं. पण आपण एक अधिकृतरित्या एक कंप्लेंट नोंदवली, तो आपण एक सोपस्कार पूर्ण केला. केंद्र सरकारच्या बाजूने सुद्धा क्रीडा मंत्र्यांनी संसदेमध्ये निवेदन केलं, मनसुख मांडविया यांनी. त्याचबरोबर जसं मनु भाकर जिंकल्यानंतर मोदी त्यांना तिला फोन करतात, तिच्याशी बोलतात, ती पब्लिसिटी आणि ते मायलेज ते उचलतात, त्याचप्रमाणे या अशा अत्यंत एका दुर्दैवी प्रसंगाच्या वेळेला त्यांनी इंटरव्हिन करणं साहजिकच अपेक्षित होतं, ते त्यांनी केलं, परंतु त्याचा काही फायदा होणार नाही हे कदाचित त्यांनाही माहिती असावं. आणि राहिलं PT Usha किंवा पूर्वी राज्यवर्धन राठोड जे क्रीडा मंत्री राहिलेले आहेत त्यांचंही आपण उदाहरण बघितलं.
ओके, त्यामुळे
PT Usha आता खेळाडू नाही, ती एक अधिकारी बनलेली आहे. आणि जेव्हा अधिकारी जरी तो खेळाडू असला किंवा राज्यवर्धन राठोड जरी तो ऑलिम्पिक पदक विजेता खेळाडू असला आणि नंतर तो मंत्री झाला असला तरी आपल्या प्रशासकीय ब्युरोक्रॅटिक लोकशाहीवादी व्यवस्थेमध्ये त्याचं खेळाडू पण बाजूला राहून त्याच्यावरती इतर अनेक जबाबदाऱ्यांची ओझी चढतात आणि त्याच्यामुळे तो अनेकदा इच्छा असूनही खेळाडूंना न्याय मिळवून देण्यासाठी तितकासा तो अग्रेसर राहू शकत नाही. या मर्यादा आपण मान्य करायला पाहिजेत.
ओके. दुसरी गोष्ट, आता विनेश फोगट सगळी बाहेर पडल्यानंतर भारतासाठी आता पदकाची आशा नीरज चोप्रा सोडून अन्य कुणी आहेत का? कारण काल आपण हॉकीमध्ये देखील पाहिलं, तिथे आपल्याला आशा होती पण ती पण काही फलद्रूप काही झाली नाही. तर आता कोणती अपेक्षा आपल्याकडे आहे आता?
नीरज चोप्रा ही एकमेव अपेक्षा आपल्याकडे आत्ता आहे, कारण ते खणखणीत नाणं आहे. त्याच्याबद्दल थोडी साशंकता होती, कारण तो गेल्या काही आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये पूर्णपणे भरात नव्हता. काही त्याला निगल ज्याला म्हणतात, थोड्या इंजुरीज त्याला सतावत होत्या. त्याच्यामुळे तो ऑलिम्पिकमध्ये PV Sindhu सारखं होईल का, की PV Sindhu किती जरी तिचं इंटेन्शन will आणि तिचा खडतर मेहनत असली तरी ती आज त्या पोडियम फिनिश ज्याला म्हणतात टॉप 3 येण्यामधलं ती नव्हती तेवढी गुणवान.
हा.
तसं नीरजचं होतंय का काय अशी भीती होती, पण काल त्यांनी समस्त कोट्यावधी अब्जावधी भारतीयांना एक सुखद, एक चांगला त्यांनी एक निकाल दिला. एकच थ्रो त्यांनी असा टाकला की त्यांनी ते 85च्या पुढे तो गेलाय. आता is definitely aiming 90 metres आणि तो नक्कीच त्यासाठी आज फायनलमध्ये पूर्णपणे भरात असेल. आपला अविनाश साबळे आहे, तो स्टिपल चेसला आहे. त्याचं फायनलला जाताना पहिल्या फेरीमध्ये टायमिंग जरी कमी असलं तरी अनेकदा ऍथलीट्स हे पात्रता फेऱ्यांमध्ये पूर्णपणे झोकून कामगिरी करत नाहीत, फक्त पात्रतेचे निकष पूर्ण करतात आणि मग फायनलमध्ये ते ऑल आउट जातात. अविनाश आता म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावरती जागतिक स्पर्धांमध्ये अनुभवी आहे आणि त्याच्यामुळे त्याला रेस मॅनेजमेंट कशी करायची, कधी आपण जोरात चाल घ्यायची, कधी आपण सगळ्या जथ्थ्याबरोबर राहायचं, कुठल्या मोकाच्या क्षणी प्रतिस्पर्ध्यांना बेसावध गाठून आपण पुढे चाल घ्यायची, या सगळ्या ज्या शर्यतीतल्या टॅक्टिक्स असतात ह्या त्याला पूर्णपणे अवगत आहेत आणि त्याचा तो या ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्यासाठी नक्कीच तो त्याचा उपयोग करेल हा नक्की विश्वास आहे.
अच्छा.
हॉकी च्या बाबतीत म्हणजे थोडा रागही येतोय की 6, 7, 8 पेनल्टी कॉर्नर मिळून त्यांनी ती संधी दवडली. आपण होतो म्हणजे जर्मनीशी आपण एकतर्फी 5-1 असा विजय मिळवायला काही हरकत नव्हती. जशी विनेश काल सेमीफायनलमध्ये एकतर्फी वर्चस्व गाजवून जिंकली तसं हॉकी संघाला शक्य होतं, पण ती संधी दवडल्याचं दुःख आहे. आता स्पेन विरुद्ध आपली बाजू वरचढ आहे, पण परत आपण बघितलं आयत्या वेळेला अवसानघात करणे हे कदाचित भारतीयांचं, जसं साऊथ आफ्रिकेचा क्रिकेटमध्ये चोकर्स असं झालेलं आहे तसं भारतीय चोकर्स होत आहेत का काय, ही भीती सतत वाटत राहते.
राईट. एकूण या ऑलिम्पिकमध्ये भारताची कामगिरी निराशाजनक राहिली असंच म्हणता येईल का? म्हणजे फारसं काही आपल्या हाती लागलं नाही.
आता अबकी बार 400 पारचा आपण नारे गेल्या अनेक महिन्यांपासून ऐकले, तसं गेल्या ऑलिम्पिकमध्ये आपल्याला 7 पदकं होती. एकूण मीडियाचा जो गाजावाजा झाला, एकूण सध्या मार्केटिंगचा जमाना आहे, त्यानुसार आपल्या या सगळ्या खेळाडूंचा जो आधी त्यांना प्रसिद्धी मिळाली, त्यांनी पण अर्थात नो डाऊट खूप खडतर मेहनत घेतली.
हो.
त्या तुलनेत आपण 7चा किमान गेल्या ऑलिम्पिकचा आकडा गाठू शकतो का नाही हे आता 1 आणि 2 मेडल्स आपल्याला मिळाली तर 5-6 पर्यंत जाऊ.
हा.
सो त्या आघाडीवरती त्यात मनू भाकरची 2 मेडल आहेत, सो ती एकाच व्यक्ती किंवा दुसरं आपल्याला जे शूटिंग मध्ये मिळालं ते कोणीच अपेक्षित धरलं नव्हतं, त्यामुळे ते लॉटरी लागली आपल्याला त्याची, असं समजायला हरकत नाही.
बरोबर. हरकत नाही.
ज्या पद्धतीचा गाजावाजा झाला, ज्या पद्धतीची आपण सर्वार्थानी केंद्र सरकारने पण याचे ढोल वाजवले होते, त्या तुलनेत प्रत्यक्ष मैदानात खूपच निराशाजनक कामगिरी आहे.
ओके, त्यामुळे आपल्याला पुन्हा 2028 ची वाट पाहावी लागेल पदकांच्या यादीवरती वर जाण्यासाठी. पण धन्यवाद आशिष, तुम्ही या सगळ्या विषयी व्यवस्थितरित्या समजावून सांगितला आणि मला वाटतं नीरज चोप्राच्या सामन्यानंतर आपण पुन्हा एकदा भेटूया आणि त्या सामन्याबद्दल देखील बोलूया. तर thank you लेट्सअपला वेळ दिल्याबद्दल.
2028 ला एक महत्वाची घडामोड होणार आहे. त्या लॉस एंजल्स ऑलिम्पिक क्रिकेट सहभागी होणार आहे.
हा,
सो T20 cricket तिथे असणार आहे. सो आपला एक हक्काचा खेळ की जो आपल्याला मेडल देऊ शकेल, सो तो तिकडे असणार आहे. त्याच्यामुळे सगळं परत लक्ष हे क्रिकेटवरती केंद्रित होईल लॉस एंजल्स अमेरिकेतल्या ऑलिम्पिकमध्ये.
ओके, त्यामुळे पुन्हा इतर खेळांकडे दुर्लक्ष होण्याचा धोका नाकारता येत नाही आपल्याला. तर thank you Ashish, अतिशय चांगली माहिती दिली.
खरंय.
Yes, thank you.
Thank you.